का रे भाऊ, एकटा दुकटा हिंडू तरी कुठं राहिला तू भैरा बाहेरायच्या रस्त्यानं? आणि एवढ्या मोठ्या गाड्याच्या मधात तू एकटा करू तरी काय राहिला? काय या गाड्या सांभाळायला शोरूमवरच लागला का काय पोटा पाण्याकरता? असं जर तुम्हाला बी वाटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जय हरी मंडळी, मी तुमचा सर्वांचा गोद्री गावचा ब्लॉगर म्हणजे Shubham Mahale. रामपाऱ्यात या काळ्या अंधारात चाललो होतो आज गोद्री गाव सोडून पुण्याचा ब्लॉगर बनायला. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलो आणि पोहोचता क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून निघालो पुढच्या प्रवासाला. गाडीतूनच बसले बसले या डोंगरा डांगराचा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आणि या मळक्या फॉर्च्युनरचा पाठलाग न करता गाडी पुढे काढून पुण्यात एंट्री घेतात आम्हाला लागला पहिला ट्रॅफिक.
लागलेली अवदसा, साडेसाती, नाट, नष्टर, पनवती, विघ्न, अपशकुन, लचांड, लटांबर, पहिलं लपड, पहिलं जंगल.
इकून तिकून वाकडी तिकडी ट्रॅफिक मधून गाडी काढून पुण्यातील तीन डब्याची मेट्रो पाहत थेट आलो आम्ही मॉल फिरायला. जसं मॉलमध्ये एंट्री केली तसं मॉलच्या आतमध्ये चांदीचा ट्रक दिसला. जणू काही ट्रकात बसूनच मॉलच फिरायचा होता काय, काय माहित बापा. आपल्या सख्या डोळ्यानं कधीही न अशा अप्पलमध्ये चालणाऱ्या पायऱ्या बघून मी थेट त्याच्यावरच जाऊन चढलो. त्या पायऱ्यावर तुम्ही असं उभं होतो जसं की मग दररोजचं येणं जाणं आहे आणि मग सगळ्या कामाचे सूत्र त्या पायऱ्याहूनच होते असं मी लोकांना दाखवून देत होतो.
पिंटू भाऊ आहे का पडे? आहे का?
घरून येताना गाडीत जेवढे जण टाकून आणले होते याची खात्री करून डॉक्टर साहेबांना आम्हाला आणला आता डायरेक्ट गेमिंग झोन दाखवायला. आणि इथं तर लहान लेकरापासून तर मोठ्या माणसं लोक विविध प्रकारचे खेळ खेळण्यासाठी होते. आणि फुकट बिकट काही नव्हतं बरं भाऊ, नाही तर माणसानं फुकट बिकट ठेवले होते का बापा खेळायला, पैसे मोजणं पडत होते तिथं पैसे. गेमिंग झोन पाहून आम्ही आलो पार्किंगमध्ये आणि आमची गाडीच हरपली. डॉक्टर साहेब म्हणे, गाडी कुठं लावली सापडून तरी काढा म्हणे बाबा हो पटकन. मग काय, रिमोटचं बटन दाबून दाबून जेव्हा गाडीनंच डोळे मारून आम्हाला आवाज दिला तेव्हा कुठं गाडी गवसली भाऊ. आणि गाडी हरपणार बी काऊन नाही भाऊ, तिथं काही एक गाडी होती का? 1760 गाड्या लावेल होत्या. तुम्ही म्हणसाल पण तू पुण्याला गेलता तरी कशाला, हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला आपला पुढचा ब्लॉग नक्कीच पाहावा लागेल. आणि त्यासाठी पहिले आपल्या पेजला फॉलो
प्राण ग, माझा जाईल प्राण ग, खरं सांगतो.